श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही करताय तर या गुरुचरित्र पारायण काळामध्ये काय खावे आणि काय खाऊ नये. तर श्री गुरुचरित्र पारायण करताना अनेक गोष्टींचे नियमांचे पालन आपल्याला करायचे असते. त्यातील मुख्य नियम म्हणजेच आपल्याला तामसिक आहार हा टाळायचा आहे. त्यामध्ये कांदा, लसूण याचा समावेश होतो. गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये कांदा आणि लसूण खात नाहीत. तर श्री गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपण कोणतीही भाजी खाऊ शकतो, पण त्या भाजीमध्ये ज्या भाज्यांमध्ये जास्त बिया असतात, जसे की भेंडीची भाजी, वांग्याची भाजी, ह्या भाज्या अनेक लोक टाळतात. बाकी इतर भाज्या तुम्ही रोज वेगवेगळ्या भाज्या खाऊ शकता. फक्त त्यासोबत एकच नियम असा आहे की द्विदल धान्य म्हणजेच कोणतंही एक धान्य तुम्ही खाऊ शकता. म्हणजे आपल्याला सांगण्यात येते की एकच भाजी खायची, एकच पोळी खायची, तर असं नाही. रोज आपण वेगवेगळी भाजी खाऊ शकतो. फक्त धान्यामध्ये आपण एकच धान्य खावे. म्हणजे जर का पहिल्या दिवशी गहू खाल्ले, गव्हाची पोळी खाल्ली तर आपल्याला सातही दिवस पोळीच खायची आहे. त्यामध्ये भाकरी पराठे ह्या खाऊ नये. आपण पोळी खाल्ली तर सातही दिवस पोळीच खावी. त्यासोबत कोणतीही भाजी आपण खाऊ शकतो. या काळामध्ये अनेक जण भात टाळतात, कारण भातामुळे सुस्ती येते आणि गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला दत्तगुरूंच्या अनेक सेवा, आराधना, उपासना ह्या करायच्या असतात. या काळामध्ये निद्रेचा त्याग करायचा असतो. रात्री एकच वेळ झोप घ्यायची असते. त्यामुळे जास्त झोप न येण्यासाठी बरेच लोक या काळामध्ये भात टाळतात. म्हणून श्री गुरुचरित्र पारायण करताना खाण्यापिण्याच्या बाबतीत हे नियम पाळावे. त्याचप्रमाणे मांसाहार, मद्यपान या काळामध्ये करू नये. पौष्टिक आहार घ्यावा आणि सात्विक आहार घ्यावा, जेणेकरून आपल्या मनामध्ये चांगली ऊर्जा हे तयार होईल आणि आपलं मन दत्तगुरूंच्या चरणामध्ये लागेल. अशी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला आपले जीवनाचे पावित्र्य आणि सात्विकता राखून श्री गुरुचरित्राचे पारायण आपल्याला करायचे आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.